नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पहिल्या भागामध्ये आपण पाहिले की काही सवयी, विचार आणि भावनांमुळे आपण नकळत स्वामींच्या कृपेपासून दूर जातो. एखादी चुकीची कृती, चुकीचा विचार, एखादी विसरलेली प्रार्थना यामुळे स्वामींपासून दूर जाणे सोपे असते, पण पुन्हा स्वामींच्या चरणी परत जाणे ते खूप साधे असूनही आपण गुंतवून टाकतो. पहिल्या भागामध्ये आपण पाहिले की मीपणा, अहंकार, सतत शंका घेणे, तुलना करणे, इतरांचा द्वेष करणे, सेवा किंवा कोणतीही उपासना ही केवळ यांत्रिक पद्धतीने करणे, सतत हाव करणे आणि असमाधानी राहणे या मुख्य गोष्टी आपल्याला स्वामींपासून दूर नेतात. चुका तर आपल्या सगळ्यांकडून होतातच, पण त्या ओळखून जर सुधारणा केली तर स्वामींचे प्रेम आणि कृपा पुन्हा अनुभवता येते. तर आजच्या भाग दोनमध्ये आपण हेच पाहणार आहोत की चुका जरी झाल्या असेल तरी स्वामींची कृपा पुन्हा कशी मिळवता येईल आणि स्वामींशी आपले नाते पुन्हा घट्ट कसे करता येईल. स्वामींची कृपा पुन्हा मिळवण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःच्या चुका मनापासून स्वीकारणे. आपल्या चुकांचा स्वीकार करणे ही कमजोरी नसते, तर ती खरी ताकद असते, कारण तिथेच आपला अहंकार नष्ट होतो आणि जिथे अहंकार नसतो तिथे स्वामी असतात. फक्त माझे चुकले असे बोलणे पुरेसे नाही. त्या चुकांमुळे इतरांना, आपल्याला आणि स्वामींना किती दुखावले गेले याचा पश्चाताप जर खोलवर झाला तर आपण त्या चुका पुन्हा कधीच करत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की चुकांचा स्वीकार म्हणजे फक्त स्वतःला दोषी ठरवणे नाही, तर जाणीवेने पुढे जाण्याची तयारी असते, स्वतःमध्ये सुधारणा करण्याची तयारी असते. जेव्हा आपण स्वामींपुढे आपल्या चुकीची कबुली देऊन त्यांच्याकडे माफी मागतो की स्वामी मला माफ करा, मला तुमच्या चरणी परत यायचे आहे, तेव्हाच खऱ्या बदलाची प्रक्रिया सुरू होते. आपण बहुतेक वेळेला बाहेरचे ऐकतो की लोक काय म्हणतील, परिस्थिती काय सांगते, पण एकदा का आपण चुकांचा स्वीकार केला, पश्चाताप केला की मग पुढचा टप्पा असतो ते म्हणजे शांत बसणे आणि स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐकणे. मनाच्या शांततेमध्ये समजते की आपल्याकडून काय चुका घडल्या आहेत. त्यामुळे शांत बसून आत्मपरीक्षण करावे. आपले काय चुकले? आपल्याकडून प्रार्थना कमी झाली का? कधी सेवेमध्ये आळस केला का? कधी स्वामींवर अविश्वास दाखवला का? माझेच बरोबर असे समजून इतरांना कमी लेखले का? याची पडताळणी करावी. नम्रता विसरून स्वामींकडे फक्त मागणेच केले का? हे आत्मपरीक्षणच स्वामींकडे नेणारे पहिले पाऊल असते. आपण ज्या चुका केल्या असेल त्या मान्य कराव्यात आणि स्वामींकडे त्यासाठी माफी मागावी. पुन्हा एकदा भक्तिमार्गामध्ये प्रामाणिकपणे सक्रिय व्हावे. शांत मनामध्ये स्वामींचे स्मरण केल्यावर समजते की ते आपल्याला कधीच दूर करत नाही. आपणच विसरतो आणि आपल्या इच्छांमध्ये गुंतत जातो. जेव्हा आपण प्रामाणिकपणे स्वतःच्या चुकांची कबुली देतो तेव्हा स्वामींची कृपा पुन्हा जाणवू लागते. स्वामींकडे परत जाण्यासाठी शुद्ध मनाचीच आवश्यकता असते.
मनापासून स्वामींचे नामस्मरण म्हणजे स्वामींकडे परत जाणे. कधी आपल्या चुकांनी, कधी अहंकाराने आपण स्वामींपासून दूर जातो. पुन्हा त्यांच्याशी नाते जोडायचे असेल तर फक्त एकच गोष्ट लागते, ती म्हणजे खऱ्या अंतःकरणातून घेतलेले त्यांचे नाव. नामस्मरण ही नुसती साधना नाही, तर स्वामींशी पुन्हा नाते जोडण्याची कृतीही आहे. जेव्हा आपली सेवा उपासना, आपले नामस्मरण अहंकारमुक्त, अपेक्षामुक्त आणि संपूर्ण समर्पणाने होते, तेव्हा ती सेवा आपल्याला स्वामींच्या चरणाशी पुन्हा जोडते. मनापासून निस्वार्थ सेवा केली की आपले मनही शुद्ध होते आणि तिथेच पुन्हा स्वामींचे अस्तित्व जाणवायला लागते. सेवा म्हणजे स्वामींची सेवा किंवा इतरांच्या भल्यासाठी काहीतरी मनापासून करणे. सेवा करताना आपले मन मृदू होते, अहंकार कमी होतो आणि त्यातून आपली ऊर्जा शुद्ध होते. सेवा आणि नामस्मरण केल्यावर आपण हळूहळू परत स्वामींच्या जवळ जाऊ लागतो. स्वामींचे प्रेम आपल्यावर आधीपासूनच आहे, पण फक्त आपण ते विसरलेलो असतो. स्वामींची कृपा परत मिळवायची असेल तर मनातून ईर्ष्या, निंदा, तुलना, द्वेष हे काढून टाकावे. कधीकधी आपण नकळत चुकीच्या गोष्टी करतो, वाईट विचार, अहंकार, कोणावर तरी राग करतो, दुर्लक्ष करतो किंवा स्वामींच्या इच्छेविरुद्ध वागतो. या सर्व गोष्टी मनामध्ये साचत जातात आणि हळूहळू आपले स्वामींशी असलेले नाते दुर्बळ होऊ लागते. जर आपले मन दूषित असेल तर स्वामींचे अस्तित्वही आपल्याला जाणवत नाही. पण जसे जसे आपण हळूहळू एक एक दोष स्वीकारतो, क्षमा मागतो, मन साफ करत जातो, तसे स्वामींची अनुभूती परत येते. मन शुद्ध केल्याशिवाय स्वामींची कृपा अनुभवता येत नाही. त्यामुळे मनातले दोष बाहेर काढा, स्वामींकडे क्षमा मागा. स्वामींकडे खऱ्या मनाने क्षमा मागितली तर ते आपल्याला परत जवळ घेतात. ते आपल्याला शिक्षा करत नाहीत, उलटं आपले मन मोकळे करतात आणि शांतता देतात. बऱ्याच वेळेला असे वाटते की आपण खूप नाम घेतले, आपल्या चुकांची माफी मागितली, खूप सेवा केली, पण तरीही काही अनुभव येत नाही, काही नाते तयार झाल्यासारखे वाटत नाही. पण इथेच आपली परीक्षा असते. स्वामी कधीही उशीर करत नाहीत. ते आपल्याला नात्याचे फळ देतात, पण योग्य वेळेला योग्य पद्धतीने देतात. आपण सेवा केली, पश्चातापही केला, पण कृपा लगेच दिसेलच असे नाही. कधी ती आतल्या शांततेच्या रूपाने तर कधी एखाद्या संधीच्या रूपामध्ये प्रकट होते. स्वामींच्या कृपेपर्यंत पोहोचण्यासाठी संयम ठेवावा लागतो, ज्याने आपले स्वामींशी हरवलेले नाते परत जुळवता येते. आपल्यावर जेव्हा एखादे संकट येते तेव्हा आपण लगेच स्वामींना हाक मारतो की स्वामी मला वाचवा, माझे काम होऊ द्या किंवा माझी इच्छा पूर्ण करा. फक्त कामापुरता स्वामींना आठवायचा असेल तर असे नाते वरवरचे राहते. माझी इच्छा पूर्ण होऊ दे या जागी स्वामी तुम्ही माझे आहात असे म्हणता आले तर ते खरे नाते सुरू होते. स्वामींशी परत नाते जोडताना कधी कृपा मिळेल, कधी अनुभव येईल अशी घाई करू नये. स्वामींशी नाते हे लगेच अनुभवायला मिळेलच असे नाही, पण जर आपण संयम ठेवून सातत्याने प्रेमाने ते नाते जपले तर स्वामींच्या कृपेचा अनुभव हा नक्कीच येतो. म्हणूनच परत स्वामींशी नाते जोडायचे असेल तर त्यांना विसरलेले मन पुन्हा त्यांच्यात गुंतवावे लागते.
स्वामी हे संपूर्ण आहेत आणि आपण अपूर्ण. आपण त्यांच्याकडे जातो कारण आपल्याला आधार लागतो. अनेक वेळा आपण आपले दुःख, अहंकार, आपल्या अपेक्षा घेऊनच त्यांच्या दारात जातो. त्यामुळे पुन्हा स्वामींशी नाते जुळवायचे असेल तर सर्वप्रथम नम्रता लागते. स्वामी मला माफ करा, मी तुमच्या चरणी परत आलो आहे, तुमच्याशिवाय माझे काहीच नाही, अशी भावना मनातून आली की स्वामी आपोआप जवळ येतात, कारण ते अहंकारात नाही तर नम्रतेमध्ये राहतात. स्वामींशी परत नाते जोडायचे असल्यास नित्यसंवाद आवश्यक आहे. आपण ज्या व्यक्तीशी रोज संवाद साधतो त्या व्यक्तीशी आपोआप जवळीक वाढत जाते. त्याप्रमाणेच स्वामींशीही नित्यसंवाद साधणे हे त्यांच्या कृपेशी परत जोडणे आहे. नित्यसंवाद म्हणजे सतत नामस्मरण करणे. सकाळी उठल्यानंतर स्वामी आजचा दिवस तुमच्या हवाली किंवा रात्री झोपताना आज काय शिकलो, काय चुकलो हे त्यांच्याशी बोलणे. असा संवाद मनातल्या मनात असो किंवा आवाजामध्ये, यामुळे आपले अंतःकरण हळूहळू स्वामींकडे वळू लागते. स्वामींशी नित्य बोलणे म्हणजे आपल्या जीवनामध्ये त्यांची जागा पुन्हा निर्माण करणे आहे. नित्य संवादातून विश्वास, आपुलकी आणि स्वामींशी जवळीक वाढत जाते. त्यामुळे स्वामींशी संवाद साधत राहणे हे स्वामींशी परत नाते जोडण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आपण चुका करतो, स्वामींपासून दूर जातो, मनात अपराधाची भावना असते, वाटते की आपण परत स्वामींकडे जाऊ शकतो का, ते आपल्याला माफ करतील का? पण खरे सांगायचे तर स्वामी कधीच आपल्यापासून दूर गेलेले नसतात. आपणच आपल्या वागणुकीमुळे त्यांच्यापासून दूर जातो. स्वामींशी परत नाते जोडण्यासाठी पहिले पाऊल म्हणजे चुका स्वीकारणे. आपण जे केले त्याचा मनापासून पश्चाताप करणे खूप महत्त्वाचे आहे. दुसरे म्हणजे शांत बसून स्वतःचे अंतर्मन ऐकणे. आपण का चुकलो, काय केले, आता पुढे काय करायचे हे सगळे आतून विचारले की मार्ग स्पष्ट होतो. मनामध्ये प्रेम आणि आदर ठेवून स्वामींचे नामस्मरण सुरू करावे. सेवा उपासना नियमित करावी. तक्रारी, मागणे कमी करावे आणि पूर्ण समर्पण करावे. आपल्या चुकांची कबुली देऊन माफी मागून स्वामींच्या कृपेसाठी संयम ठेवावा. एक महत्त्वाचा बदल स्वतःमध्ये करावा ते म्हणजे फक्त आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी स्वामींशी नाते जोडू नये. नाते जोडावे कारण स्वामी आपले आहेत. स्वामींशी नाते तुटत नाही, फक्त विसरले जाते. त्यामुळे पुन्हा त्यांचे नाव घ्या, त्यांची आठवण ठेवा, चुकांची कबुली द्या. आपण एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी आपल्यासाठी शंभर पावले पुढे टाकतील आणि हीच गोष्ट स्वामींशी नव्याने नाते जुळवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा आपण आपल्या चुकांमुळे स्वामींपासून दूर जातो तेव्हा ते हरवलेले नाते परत कसे जोडावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.